हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे भरभराटीचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण मस्त मखानाची खीर कशी बनवतात ते बघूया. चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मखाना घेतलेला आहे आणि थोडेसे काजू बदामचे काप करून घेतलेलं आहे. कस्टर्ड पावडर आहे, मँगो फ्लेवरचा आहे, तुम्ही कोणतं पण घेऊ शकता. त्यांनी खूप चांगली टेस्ट येते खीरची. शेगडीवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढई गरम होत असतात एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे. त्यात आपण आता मखाने फ्राय करून घेऊया. असं फ्राय करून घेतल्यामुळं क्रंची होतात, खूप छान होतात. आता आपण मंद आचेवरती चांगलं भाजून घेऊया मखाण्याला. तर मी थोडंसं गॅस वाढवून घेतलेला आहे, त्याच्यावर चांगलं भाजून घेऊ. आता 4 ते 5 मिनिट चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. खूप छान टेस्टी खीर झालेली होती, त्यामुळं तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. परत त्याच कढईत 1 ते 1.5 चमचा साजूक तूप टाकून घेतलेला आहे. परत तर त्यावरती जे काजू बदामचे काप करून घेतले होते ते फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता, अन्यथा न टाकलं तरी चालेल. फ्राय करून न घेता डायरेक्ट खिरीमध्ये टाकलं तरी चालेल ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स चांगले फ्राय करून झालेले आहे, एका वाटीत काढून घेतलेलं आहे. आता हे कस्टर्ड पावडर आहे, 2 चमचा घेतलेला आहे. त्यात नाही का थंड दूध टाकून घेते मिक्स करायला. आणि त्याच कढईत मी हे 0.75 लिटर दूध आहे ते टाकून घेते. त्या दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आणि थोडंसं आटवून घ्यायचं. चांगली खीर तयार होते मग आपली. असं चमचा फिरवत राहायचं. दुधाला चांगली उकळी येते तोपर्यंत आपण जे कस्टर्ड पावडरमध्ये दूध टाकून घेतलं होतं ते चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण दुधात चमचा फिरवून घेऊया. कस्टर्ड पावडर तुम्हाला कोणत्याही शॉपमध्ये मिळून जाईल. खूप वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे कस्टर्ड पावडर मिळतात. मी मँगो फ्लेवरचा आणलेला आहे. जे मखाने घेतलेले आपण भाजून ते आता थंड झालेले आहे, चांगले कुरकुरीत झालेले आहे. थोडंसं जाडसर वाटून घेऊया मिक्सरमध्ये. जास्त बारीक करून नाही घ्यायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. मखाने बारीक न करता तुपामध्ये फ्राय करून डायरेक्ट तुम्ही दुधात टाकून खीर बनवली त्याची पण खीर खूप छान होते. आता थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
दुसरा श्रावणी सोमवार असल्यामुळं गोड काहीतरी बनवावं लागते, त्यामुळं मी मखाण्याची खीर बनवलेली आहे. अधूनमधून दुधाला चमचा फिरवत राहायचं. हे मखाने उपवासाला पण चालतात. अशी खीर तुम्ही उपवास ज्यावेळेस असेल तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. आपल्या दुधाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे आटून. 1 ते 1.5 चमचा इथे दूध पावडर घेतलेला आहे. त्यांनी अजूनही खीर टेस्टी होते आणि घट्ट पण होते. पावडर दुधामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्यात आता आपण जे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतले होते ते टाकून घेऊया. ते पण चांगलं मिक्स करून घेऊया. आपण जे कस्टर्ड पावडर घेतलं होतं दुधात मिक्स करून थोडंसं चमच्याने परत मिक्स करून घ्यायचं. खाली तळाशी लागते ते, त्यामुळे थोडं मिक्स करूनच दुधात टाकून घ्यायचं. हे कस्टर्ड पावडर तुम्ही कोणत्याही खिरीमध्ये टाकू शकता. या पावडरनी कोणत्याही खिरीला कलर खूप छान येतो, त्यामुळे तुम्ही टाकू शकता. खीरला चांगली उकळी येते तोपर्यंत दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा कशी केली ते बघू. मी सकाळी सकाळी दुसऱ्या श्रावण सोमवारची पूजा करून घेतलेली आहे. आपल्या दुधाला पण चांगली उकळी आलेली होती आणि जे मखाने आपण बारीक करून घेतले होते ते पण टाकून घेतलेले. सगळं मिक्स करून थोडंसं उकळू द्यायचं आणि नंतर एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. अशी खीर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप टेस्टी झालेली होती खीर. तुम्ही नक्की करून बघाल. 10 ते 15 मिनिटातच आपली खीर तयार होते. खीर तयार झालेली आहे खाण्यासाठी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं पण बटन प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल.